प्रभागामध्ये आता मी निवडणुकीला उभी आहे. साईनगर अकोली प्रभाग क्रमांक 19 ब गट ब आणि या प्रभागामध्ये जवळपास मी 2012पासून कार्यरत आहे. 2022पर्यंत 2 टर्म माझ्या झालेल्या आहेत आणि येणाऱ्या निवडणुकीसाठी मला या ठिकाणी साईनगरला एक स्वतंत्र पोलीस स्टेशन द्यायचं आहे. त्यानंतर जे आपले भाजी मार्केट आहे त्या मार्केटला आपल्याला एक स्वतंत्र जागा द्यायची आहे, जेणेकरून त्यांच्यावर अन्याय होणार नाही. वारंवार त्यांच्या ज्या गाड्या अतिक्रमणवाले घेऊन जातात त्या घेऊन जाणार नाही. कारण आपण जर त्यांना एक स्वतंत्र जागा दिली तर त्या लोकांवर सुद्धा एक न्याय मिळेल त्यांना. आणि विकासाच्या बाबतीत जर झालं तर या ठिकाणी आपण 2012ला जेव्हा मी या प्रभागामध्ये निवडणुकीला उतरली त्यावेळेसचे रस्ते, नाल्या, स्ट्रीट लाईट काहीही नव्हते. दगडामधून आपल्याला प्रवास करावा लागत होता प्रचाराचा. पण आता जर आपण परिस्थिती बघितली तर कोट्यावधीचा विकास या भागामध्ये मी केलेला आहे आणि नागरिकांना समाधान आहे माझ्या कामाबद्दल. त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी आम्ही जातो आहे त्या ठिकाणी आम्हाला एकदम चांगला प्रतिसाद मिळत आहे. निश्चितच आम्हाला या निवडणुकीमध्ये भरघोस मतांनी नागरिक विजयी करेल एवढं निश्चित आम्हाला वाटते आहे.
लाडकी बहीणही काम करणार.
आणि शिंदे साहेबांनी जी लाडकी बहीण योजना सुरू केली त्यामुळे सगळ्या बहिणी आम्हाला चांगला प्रतिसाद देत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये 1500 रुपयावरून आम्ही 3000 रुपये, 2500 रुपये जे काही शासनाकडून योजना आपल्याला मिळणार आहे त्या निश्चितच आम्ही नागरिकांपर्यंत पोहोचवणार आहे. त्यामुळे नागरिकांना मी एवढंच सांगते की केलेल्या कामाची पावती निश्चितच नागरिक आम्हाला देणार आहे. पण जे काही आता आपल्याला माहिती आहे, 2 दिवसामध्ये अनेक ठिकाणी आपल्याला माहिती आहे की वेगवेगळ्या प्रकारचे हे चालतात.